नमस्कार.
नमस्कार भाई.
कुठल्या गावचं?
इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. किती वेळ आहे गाई?
पहिले.
पहिला रोज आहे.
हा.
किती दिवस बाकी आहे?
8-10 दिवस घेईल.
8-10 दिवस घेईल. किती किंमत सांगताय?
ही सांगा 55.
55.
हे सर.
हा.
बर, काय द्यायची किंमत काय होईल?
देऊ सोडू 45 पर्यंत.
45. मोबाईल नंबर सांगा.
7776 96 08 17.
हा, 96.
08 17.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावचं?
सरडेवाडी, इंदापूर.
सरडेवाडी.
हट.
कुठं काय? किती किंमत सांगताय दादा? 1.5. 1,05,000. दाताला कसे आहे? दोन दात.
दोन दात.
किती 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 चालेल दुधाला? किती चालेल बाया दुधाला? 22 लिटर चालेल.
22 ले 22 23.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या की 7888 06 59 42.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बऱ्यापैकी सांगोला बाजारामध्ये व्यापारी शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या काय गायींची. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
उपळाय.
बर, कितव्यांदा खाली झाली?
हे तिसऱ्यांदा.
पार्टी आहे?
पार्टी पार्टी.
किती चालू आहे दूध?
दोन टायमाच 12.
12 लिटर. पिळून देणार आहे?
हा, पिळून देणार.
बरं, मित्रांनो बघू शकता दोन टायमाला 12 लिटर दूध आहे. मोठ्या मापाची गाय, शिंगटी गाय, गाभण आहे.
नाही नाही.
किती किंमत सांग?
33,000.
33,000 सांगताय. कितीपर्यंत सुटेल?
आल्यावर समोर काय असेल
नाही, आता चायनीला जर कोणाला पाहिजे असेल तर फोन आला तर तुम्ही द्या, चला जमून.
देणार की.
काय होईल किंमत सांगा की मला, म्हणजे तुम्हाला फोन तर येते.
आता इथं 25ला मागते ते, मी तिच्या कमी नाही म्हणतो.
27-28 पर्यंत सोडताय.
हा, सोडता.
ठीक आहे. हिची काय सांग?
तिचं बी 35 सांगतो.
35,000 सांगताय.
हां.
ही दूध किती चालू आहे हिचं?
हिचं 11 लिटर दोन टायमाचं.
दाताला संपले?
दाताला संपलं.
बर, आता दूध किती म्हणलं?
11 लिटर.
11 लिटर आता सध्या चालू आहे.
हां, दोन टायमाचं.
गाब आहे का?
नाही नाही, पार्टीचा.
गाब जाईल का हे आता?
जाते की.
कधी जाय आता? 4-4 लिटरवर आली पाक ती.
लावलेलं नाही, आपला व्यापार आहे ना.
व्यापार आहे का? म्हणजे तुम्ही पार्ट्या गाईच घेताय काय?
हां हां, पार्ट्या काही घेतो आपण.
हां हां, म्हणजे जर व्यवस्थित सांभाळ केला तर ती गाब जाणार आहे.
जाणार, हां.
पिशवी वगैरे तपासून देणार आहे, काय अडचण नाही,
सगळं तपासून चेक करून देणार. काय सुद्धा बाद लागली पिशवी तर कॅन्सल व्यवहार.
व्यवहार कॅन्सल.
हां
आणि जर समजा तुमच्याकडनं घेऊन गेली आणि एखाद्या शेतकऱ्याकडे गाईच गाब जायना तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं?
हां. त्याला काय मग आपण आता त्याला पिशवी फक्त चेक करून देणार आपण.
हां, म्हणजे पिशवी चांगली असली तर तुमचा विषय संपला, म्हणजे गाब जाऊ द्या नाही तर तिकडं काय व्हायचं.
हां हां
बर, तुझं काय सांगताय?
हां, ते दिले.
दिली आहे? कितीला दिली?
ते 28ला दिले.
28ला. दूध किती चालू आहे तिचं?
तिचं 9 लिटर दिवसाचं.
9 लिटर आहे काय? गाब नाही, ती पण नाही.
गाब नाही ते पण.
ते
ते बी दिले.
केवढ्याला दिली?
ते 21ला दिले.
21ला. किती चालू आहे
तिचं बी 8-9 लिटर चालू आहे दिवसाचं.
किती गाय आणली त्या?
चार आणल्या होत्या.
काय विकल्या?
दोन विकल्या, दोन राहिले.
दोन विकल्या, दोन राहिले त्या. तुमचा पत्ता आणि हे सांगा तुमचा मोबाईल नंबर.
राहणार उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9604580009.
000.
9.
शेतकऱ्या बसल्या काय घेता काय?
हां.
धन्यवाद दादा. नमस्कार. कुठल्या गावचा?
म्हसवड.
म्हसवड. किती वेळ आहे काय?
पहिले येताचे.
दाताला कसे?
दाताला चौशे.
चार दात पहिल्या वेळात आहे.
हां.
किती किंमत सांगताय?
70,000 सांगितले.
70,000.
हां, 70,000.
कितीपर्यंत मागितले काय?
मागितले 50पर्यंत, 50,000पर्यंत.
50पर्यंत मागितले. किती आलं तर सोडायचं?
हां, 60,000, 65,000पर्यंत.
किती आलं तर द्यायचे? 60-65 आले द्यायचे. शेतकरी आहे तुम्ही?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईलच नाही घरी सर, नंबर पण मला वाचायला यायला, लिहायला पण येत नाही.
वाचाय बी येत नाही, लिहायला बी येत नाही.
हां.
मग कसं आता हे पैसे दिल्यावर तुम्हाला कळणार आहे व्यवहार?
हा, व्यवहार करतो मी सर.
बरं, शाळा काय झाली नाही?
नाही.
का विकताय गाय?
हां, का पण म्हणजे आता ती हे झाले त्यामुळे विकतो आपल्याला.
का बरं विकताय?
आपण भाजीचा धंदा करतो, भाजीपाल्याचा धंदा करतो आपण.
हां, बरं बरं बरं, चालेल.
हां, त्यामुळे काय आलं आहे चालेल.
धन्यवाद दादा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
निरवांगी.
निर्वांगी. हे पार्टी गाय का?
पार्टे.
किती दिवस बाकी आहे? सॉरी, किती किती दूध चालू आहे?
5-5 10 लिटर.
10 लिटर चालू आहे दूध. बरं, गाभण आहे का?
नाही.
नाही. गाभ आहे का?
गाप दीड एक महिना गेलेली आहे गाप, तपासली नाही.
नाही. किती किंमत सांग?
22,000.
22,000. काय मागणी झाली का?
मागणी झाली 16-17ची.
16-17. किती आलं तर सोडायचं?
20 आलं तर सोडायची.
व्यापारी आहे, शेतकरी?
व्यापारी.
काय बोलत मिळते का या तुमच्याकडे?
दुधाच्या साडाच्या समध्या अंगाच्या ह्याच्या बोलीत ये झालेल्या पार्ट्या.
हां, पार्ट्या सगळ्या मिळतात काय? मोबाईल नंबर द्या तुमचा.
9022 04 50 24 24.
हां हां 50. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
बारशे.
बारशी. किती वेळ आहे गाय?
दुसऱ्यांदा आहे.
किती चालू आहे पहिल्या वेताला?
13 13.
13.
नाही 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 आले. हा, काय आता भरल्या डॉक्टरने भरल्या.
रेट कुठला येईल? बरं, काय सांगता येणार नाही काय?
हो.
किंमत काय सांगितली?
ह्याची 1,20,000.
1,20,000. काय मागणी झाली का?
झाली की.
कितीपर्यंत झाली?
85 87.
किती आलं तर सोडायचं?
हा, 95 आलं तर देणार.
किती आलं तर द्यायचे? 95 आलं सोडायचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 9356 9354 01.
धन्यवाद.
ठीक आहे, थांब बाया.
काय सांगाय?
कुठल्या गावचं आहे?
नागराळ.
कितना पार्टी आहे?
होय.
किती चालू आहे दूध?
दूध आता हिला 12 लिटर चालू आहे की.
दाताला कसे?
दाताला आपल्याला एवढं नाही काय कळत.
कळत नाही काय? ठीक आहे, असू द्या. किंमत
हा.
येतोय दाताला लागली घरी.
ते बोलले की मी तुम्हाला.
नाही, दाताला बघतो, दाताला गाय बघ, गेली बघ दाताला.
अहो दादा.
बघ तू काय.
अहो.
किंमत किती सांगितली?
हा.
किंमत?
किंमत सांगितले 30,000.
30,000.
हम्म.
बर, किती आलं तर सोडायचे?
हा.
किती आलं तर द्यायचे?
23,000 आले तर द्यायचे.
23,000. मोबाईल नंबर द्या.
7821916908.
धन्यवाद. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हिला 10 दिवस बाकी आहेत.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मार्डी.
कुठं आले?
मार्डी मसोड पैसे.
किती वेळ आहे गाई?
हे दुसरे येताच आहे.
पहिल्या वेताला किती चालले?
पहिले यातला 8-9 8-9 दिलेला आहे.
8-9 8-9 दिले.
हो.
दाताला?
कडदात करते.
थोडं दात. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती गेले दूध? किती गेले आता?
8-9 8-9 दिले.
9 दिले. किती किंमत सांगताय आता?
हे जे व्यवहार झालेला आहे हिचा.
झालंय?
झालेला आहे.
कितीला झालंय?
हे 55,000 दिली आहे.
55,000ला दिली.
हा.
बरं, 8-9 8-9 माप आहे, 55,000ला व्यवहार झालाय.
हो.
कसा आहे बाजारातचा?
हाय जरा पडाक जरा आज. मा
घेणार चांगला आहे, विकणार नाही?
घेणार चांगला, विकणार नाही जरा वायशी.
दर कमी आहे का?
जरा दर कमी येतोय जरा, बाजारमंदीमुळे जर कमी आहे जरा.
मोबाईल नंबर द्या.
9175724003.
4003. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर पण शेतकरी मित्रांनो, आपण आजचा कवर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला सांगायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल शेवटपर्यंत तर शेवट भेटणार आणि आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या गाई बाजारावरती ते थांबू.